मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एकादश आहे आणि एकादशी निमित्त आम्ही चाललो आज आळंदीला. सकाळी आता वाजत आठ आणि आठला आम्ही निघलो. आम्ही सकाळी लवकर उठलो होतो. तर एक दोन गाड्या आमच्या, तर आम्ही निघतोय आता. चला. आव कुठून रूमवरून थेट आळंदीत चला. आम्ही आळंदीत पोहोचलो. आम्ही गाड्या लावली तिथं पार्किंगला आणि आता मंदिराकडे जायचं आम्हाला. मंदिराकडे जायचं डायरेक्ट.
मंदिराकडे डायरेक्ट देवाच्या दर्शनाला.
मी तर डायरेक्ट मंदिराकडे जायचं. मंदिरात जायच्या आधी आता आम्ही पाय बुडून गेलो पाण्यामध्ये थोडे. मित्रांनो, आता गंध चालू आहेत आमचे लावायचे. गंध लावून जातो आम्ही मंदिराकडे.
आज तर कमीत कमी नको बाबा, ते पैसे देतो मी.
हा
आज देऊन टाकतो लावलेले, आज तर काही नाही.
हे लावतो, लावायचं का? आणि
लावावं लागेल ना मला काय.
तुमचं हो राष्ट्रवादी नाही भाजप. मित्रांनो, भांडण चालू आहे मध्ये, प्रसाद ठेवू देतात का नाही हे दोघं. आम्ही रेनकोटच्या जागी ठेवलेले आहेत आमच्या ओळखीचे आहेत आमच्या दुकानवाले.
मला नाही घेत ना मी, मला मी माझ्या
भांडण चालू, विरोध पार्टी काय, विरोध पार्टी, भांडण चालू आहे. थांब थांब. मित्रांनो, दोन पण आलेत आता, शरद कदू. आम्ही आता लाईनीत लागलेलो आहेत आणि अशी लाईन लागलेली मोठी.
फिल्टर लावलं का नाही?
हे बघा लाईन, पाणी बघा कसं चालू आहे नदीला.
फिल्टर नाही डिलीट करा. त्याला माईक हे लागते तसं ते बोलायला
नाही, आमचा आयफोन आहे ना, त्याला चांगलं हे.
आम्ही कधीपासून बनवतो काय,
आहेत ना काय ते काय माव
कसला फोटो येतोय डेंजर एकदम. हा विषय काय.
हा
हा आमच्या गावातले सगळे सगळे आम्ही एका गावातले.
थांबा, रांगण्याच्या फोन मध्ये काढा फोटो.
चालू झालाय थोडा थोडा,
पाऊस आला मित्रांनो, पण आम्ही लाईनीत होती.
पण आम्ही लाईनच आहेत.
लाईन भरपूर मोठी आहे.
थोडा थोडा आला, जास्त नाही. जास्त आल्यावर मग आम्ही सगळे भिजणार. थोडं राहिलं आता इथपर्यंत जाऊस तर नाही भिजायला पाहिजे.
पोलीस बंदोबस्त चांगलाच केलेला
पोलीस बंदोबस्त एकदम व्यवस्थित आणि एकदम ओके मध्येच आहे. चला आणखी किती मिनिटं लागतात काय माहित, बघू. चला मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहेत आता. आता थोडं बाकी आहे, एवढी काय गर्दी नाही आज.
आमची
होईन दहा एक मिनिटामध्ये दर्शन होऊन जाईल आमचं.
आतमध्ये कॅमेरा
मध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं दाखवू शकतो ना. आता दर्शन झाल्यावर डायरेक्ट दाखवतो.
आणि आता लाईन आहे त्याच्यात आम्हाला आता असं इकडून फिरून इकडं जायचंय, तर परत मग समोर जायचं असं करून मध्ये. चला, परवानगी नाही तर फोटो व्हिडिओ काढायला. मित्रांनो आम्ही आता थोडं समोर आलो, डायरेक्ट ब्रिज वर आहे लहान आले माणसं बघ. पाऊस चालू आहे थोडा थोडा. राम किती वेळात पोहोचतो ना आपण, काय वाटतंय?
अजून आपल्याला पंधरा मिनिटं लागतील.
पंधरा पण जास्त पण टाइम होईल काय?
पंधरा पण लागू शकतो.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए म्हणे हे तर आमचे दर्शन झालेले आहेत, आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो जस्ट. आता मध्ये कॅमेरा आलो नाही ना, त्याच्यामुळे आता बाहेर मी व्हिडिओ काढतो. Live live live. तर मित्रांनो आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलो आणि आताच घागरा मी घेतलं एक, मी घेतलंय.
शंभरला
मंदिराच्या हातात बसत नाही म्हणून मी कॅन्सल केलं. परत तुला काय घ्यायचं का?
गाडीवाले मोठे.
इकडे आमचे माऊली बाग आहेत, काय घ्यायचं माऊलीला बघ.
हा माऊली काय घ्यायचं?
घेऊ आता काय,
काय घेऊ?
जा द्या मोटरसायकलवर लय बसणार नाही ना का?
तर आता घेतलंय मित्रांनो, इथं आम्हाला प्रसाद वाटप झाला होता, आम्ही घेतलाय ते प्रसादाचा आनंद घेताना वारकरी.
येतो ना.
तिकडे.
हम्म अर्धा काय तर लाडू भेटलाय फ्रीचा, कसा लागायला फ्रीचा कोण लाडू चल गोडेमान. मित्रांनो आम्हाला आता केळी घ्यायची होती, बघायला मी तर केळी.
केळी म्हण.
हा बाबा घेऊ दे, इज्जत नाही हा
मार म्हणते माझ्या तिकडे.
हा हा.
बरं त्या हा त्या दुकानावर चांगले नाही भेटले, तर इथून आम्ही आता केळी घेतोय. सचिन घेतले, चल दाखव मेतरला कसं ठेवतो. घेतली मेतर किती?
एक डझन.
एक डझन केळी घेतलेली. आठ जण आहेत, कसं खायचं मेतर? अर्धा तोडून खायचं काय?
सोळा दीड डझन घे ना मग.
अर्धा तोडून खायचे.
बरं, दीड डझन का?
काय झालं मेतर?
मायो.
मित्रांनो अशी चांगली अशी कॉमेडी झालेली आता.
ऐ थांबा थांबा, ऐ बारा इथं किती जण आहेत?
काय झालं राम?
खाल्ले ना अर्धे.
ये ना खाल्ले बाजूला काढायचे
यांनी खाल्लेत, मी राहिलोय. राम तू राहिला, राम राहिला, मी राहिलो.
मी राहिलोय, मी राहिलोय.
आठ जण आहेत ना, अर्धा तर घेऊ दोघांना.
अरे आपलं एक घ्या, आपल्याला बस झालं. एकच खाल्लं, एकच खाल्लं, टाकली धरण मग असं डोळे झाकून सांगायला.
अरे जरा गडबड नका करू, सगळ्याला भेटणार आहे.
पनीर चालू टाकायला.
पनीर हो द्या.
टाकली
घेतलं.
किती?
आम्हाला
ए, लय लय बारीक आलं नाही.
अरे तू झालं का?
हम्म हम्म गजू
अरे अर्ध खेळ घे ना मला.
सातवण्याचे केळ आहेत.
किती किती यायले?
मी तुमच्या काय आहे सातवण्याचे केळ मेतर सातवण्याचे केळ आहेत.
मायो मायो पेमेंटच नाही झाले.
हम्म जरा गावाकडे गणपती गणपती सारखं वाटायचं जरा.
हा चला. स्टार्टच नव्हता केला तो बाहेर निघाला स्टार्ट स्टार्ट नव्हता झाला बाहेर निघाला.
माऊली हा हे काय फुलं ठेवून जाईल.
आरती घ्या गाईज,
फुलं पडते मी नाही
सगळ्या युट्यूब फॅमिली माझ्याकडून आरती देवाची.
लूज झाली पाहिजे.
राम बेबी ना आंघोळीच आहे
बिना आंघोळीचंच का?
मर आहे.
अय गाई तू टाकशील तुला.
अरे मर दोन तीनदा घेतली मरण.
ते नाही.
नाही.